नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Jay स्वागत करतो आपलं Modern Farmer Jay YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपला एक असा पॉईंट आहे जे म्हणजे आपण सॉईल टेस्टिंगबद्दल आज बोलूयात. तर सॉईल टेस्टिंग का करायला पाहिजे आपण आपल्या शेतीची, किंवा ती कशासाठी गरजेची असते, किंवा त्याचे फायदे काय आहेत, किंवा न केल्याचे तोटे काय आहेत, तर या विषयावर आज आपण बोलूयात. तर सर्वप्रथम हे बघा मित्रांनो, जर आपल्याला सॉईल टेस्टिंग करायची असेल तर आपल्याला त्या जमिनीमध्ये पहिले काय पेरलेलं होतं आणि पुढे काय पेरायचं आपल्याला याची कल्पना असायला हवी. आणि आपण सॉईल टेस्टिंग का केली पाहिजे, कारण आपण बघू शकतो आपल्या मातीमध्ये आपण जे आपण कोणतंही पीक पेरतो तर त्याच्यासोबतच आपण जे खतं आपल्याला कृषी सेवा केंद्रावाले सांगतात किंवा कोणी सांगते आपल्याला की हे खत आपल्या पिकाला द्या, तर ते आपण सर्रास एक एक कट्ट ते आपण आपल्या म्हणजे पिकासोबत जमिनीमध्ये टाकून देतो. परंतु आपल्याला खरोखरच हे माहिती असते का की आपल्या जमिनीत जे एन पी के असते, ज्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम म्हणतात, म्हणजे नत्रस, स्फुरद आणि पालाश, तर याची आपल्या जमिनीला जे आपण पीक घेणार आहोत त्या पिकासाठी त्या गोष्टीची आवश्यकता किती आहे आणि आपण किती प्रमाणात ते आपल्या जमिनीला देऊ राहिलो, म्हणजे आपल्या पिकाला एक तर ते कमी पडू शकतं किंवा त्याचा अति होऊन आपली जमीन खराब करू शकतं. तर मित्रांनो, जर आपल्याला एखादं पीक पेरायचं असेल, सोयाबीन पेरायचं असेल, तर कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार त्याला किती प्रमाणात नत्र पाहिजे, त्याला म्हणजे एकरी किती किलो नत्र पाहिजे, एकरी स्फुरद किती किलो पाहिजे आणि एकरी पालाश किती किलो पाहिजे, तर याचा अभ्यास करून जर आपण त्या हिशोबानं जर आपण खतं आपल्या जमिनीमध्ये टाकले तर याचा आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. आणि जर जे आपण अतिप्रमाणात खत आपल्या जमिनीमध्ये टाकत आहे तर याचा काय होते, अतिप्रमाणात टाकल्यामुळे आपली जमीन जे पिकाला जेवढं आवश्यक आहे तेवढंच पीक घेते आणि उरलेलं जे खत आहे ते आपल्या जमिनीमध्ये तसंच केमिकल असते, ते रसायन असतात, ते आपल्या जमिनीमध्ये तसेच पडून राहून आपली जमीन वर्षानुवर्षे नापीक बनवत चाललेली आहे. म्हणजे याचा तोटा असा आहे की आपण एक तर आपले पैसे याच्यामध्ये शिल्लक जाणार आहे ते आपण शिल्लक जमिनीत टाकल्यामुळे, आणि दुसरं म्हणजे ते पिकाला पिकाचं म्हणजे अति होऊन पिकाला ते जमिनीमध्ये तसंच राहून ते खराब होणार आहे, जमीन आपली खराब करून घे देणार आहे. तर वर्षानुवर्ष आता हरित क्रांती झाली त्याच्यानंतर लोक रसायनांचा प्रमाण फार प्रमाणात वाढलेला आहे. तर रसायन आपल्या जमिनीमध्ये टाकू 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 आपल्या जमिनीची सुपीकता फार कमी झाली आहे. तर आपल्याला जमिनीची सुपीकता वाढवली पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला एकतर जैविक खतांचा वापर जास्त करावा लागेल, त्यानंतर आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला वाढवावा लागेल. जैविक खत म्हणजे जसे की शेणखत झालं, गांडूळ खत झालं, शेणखत कुजलेलं वापरायचं किंवा कंपोस्ट वापर कंपोस्ट खत वापरायचं, ते पण योग्य राहील. आणि जे हिरवळीचे खत आहेत ते पण आपण ढेंचा, बोरू येते ते आपण आपल्या शेतामध्ये तीस दिवस म्हणजे एक आज लावलं तर तीस दिवसानंतर आपल्या जमिनीमध्ये ते गाळू शकतो, म्हणजे त्याला हिरवळीचे खत असं म्हणतात. तर या खतांचा वापर केल्यामुळे काय होते, जमिनीचं जे ऑर्गॅनिक कार्बन आहे तर हे वाढते आणि आपल्याला आपल्या पिकामध्ये निश्चितच आपल्याला चांगलं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. आणि सॉईल टेस्टिंगचं त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती पडतात, जसं की आपल्या जमिनीमध्ये एन पी के किती प्रमाणात आहे, त्यानंतर जमिनीचा पी एच ज्याला आपण सामू असं म्हणतो, तर आपल्या जमिनीचं पी एफ पी एच किती आहे आणि आपल्या जे पीक घ्यायचं आहे त्या पिकासाठी आवश्यक पी एच किती आहे. तर आपण पी एच ॲसिडिक असला किंवा आम्ल असला किंवा बेसिक असला तर आपल्याला ते पी एच आपल्या पिकासाठी कसा पाहिजे, तर त्यासाठी आपण काय मॅनेजमेंट करू शकतो की याच्यानुसार आपला पी एच ॲसिडिक पाहिजे किंवा बेसिक पाहिजे, तर आपण तसे ऑर्गॅनिक मॅन्युअल आपल्या जमिनीमध्ये टाकू शकतो. त्यासाठी माती परीक्षण आवश्यक असते. त्यानंतर जमिनीमध्ये झिंक, बोरॉन, फॉस्फो सल्फेट वगैरे असे बरेचसे घटक असतात, सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, तर याचा आपल्या जमिनीमध्ये किती प्रमाण आहे आणि आपल्याला अजून किती टाकायचं आहे, तर याचा आपण नियोजन करू शकतो योग्य प्रकारे. माती परीक्षण केल्यानंतर जे आपल्याला पिकावर आपण खर्च करतो तर खर्चामध्ये आपली खूप मोठी बचत होऊ शकते. जास्त तर नाही, तीनशे ते हजार रुपयापर्यंत आपल्याला माती परीक्षणासाठी खर्च येऊ शकतो. आपल्याला जर प्रत्येक गोष्ट त्यामध्ये चेक करायची असली तर मॅक्झिमम हजार बाराशे रुपयापर्यंत आपल्याला खर्च येऊ शकतो. परंतु त्याचा फायदा असा आहे, पहिली पहिला फायदा म्हणजे की आपल्या जमिनीवर जे अति खर्च होऊ राहिला त्या खर्चामध्ये बचत होणार आहे, कपात होणार आहे. आणि दुसरा म्हणजे आपल्या उत्पादनात आपल्याला भरपूर वाढ बघायला मिळणार आहे, निश्चितच वाढ होणार आहे. कारण आपण काय जे आपण आपल्याला समजणार ऑर्गॅनिक कार्बन जमिनीचा किती आहे, ऑर्गॅनिक कार्बन जर कमी असला चाळीसपेक्षा झिरो पॉईंट चाळीसपेक्षा कमी असला तर आपण त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक खतं टाकू शकतो, गांडूळ खत टाकू शकतो, त्यानंतर कंपोस्ट खत टाकू शकतो, सेंद्रिय कुजलेलं सेंद्रिय खत टाकू गांड शेणखत टाकू शकतो आपण, असे अनेक खतं आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. यासाठी मित्रांनो सॉईल टेस्टिंग हे अति महत्त्वाचं आहे. आणि मला तरी वाटते की आपण, मी सांगतो zero point zero point one किंवा झिरो पॉ एक पर्सेंटपर्यंत लोक आपल्या जमिनीचं सॉईल टेस्टिंग करत असतील. तर मला वाटते मॅक्झिमम शेतकऱ्यांनी पुढे येऊन सॉईल टेस्टिंग करायला पाहिजे, कारण खूप फायदा याचा आपल्याला होणार आहे. आणि सॉईल टेस्टिंगमुळे खूप अनेक फायदे आहेत, जसे की अनेक फायदे, खूप सारे फायदे आहेत ज्याचे आपल्याला आपल्या उत्पादनावर हमखास रिझल्ट बघायला मिळणार. तर मित्रांनो सॉईल टेस्टिंग बद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास मी अजून याच्यावर कमेंटमध्ये तुम्ही सांगा, मी अजून याच्यावर वेगवेगळे जे तुम्हाला माहिती पाहिजे त्यानुसार मी व्हिडिओ घेऊन येईल. आणि सॉईल टेस्टिंग नक्कीच करा आपल्या शेतामध्ये. आपल्याला फळबाग लागवड करायची असेल किंवा जेही पीक आपल्याला घ्यायचं असेल त्यासाठी नक्कीच सॉईल टेस्टिंग करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला, माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत किंवा जे युवा शेतकरी यांच्यासोबत आपला हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलला जर आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळणार. आणि आपलं इन्स्टा पेजसुद्धा आहे मॉडर्न फार्मर Jay, याचे फॉलोअर्स कमी आहेत पण नक्कीच आपण त्या पेजला पण फॉलो करा. तर आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करतो मित्रांनो, धन्यवाद.